नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अशा एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत जो लाखो लाभार्थ्यांशी थेट संबंधित आहे आणि तो विषय आहे संजय गांधी निराधार योजना. आता या योजनेमध्ये दिव्यांग अनुदान योजना आणि इतर यासारख्या अत्यंत महत्त्वाच्या योजनांचा समावेश होतो, ज्याचा लाभ लाखो लाभार्थ्यांना मिळत असतो. आता ही जी संजय गांधी निराधार योजना आहे, या योजनेमध्ये 2500 रुपयांचा लाभ बहुतेकांना मिळणार आहे. याविषयीची महत्त्वाची घोषणाच महाराष्ट्र सरकारने केली असून अजून याबद्दल बराच गोंधळ पसरलेला आहे. पहा, एक गोष्ट लक्षात घ्या, हे जे 2500 रुपये भेटणार आहेत ते नेमके कोणत्या योजनेचा लाभ घेणाऱ्यांना मिळणार आहेत याच्याबद्दल बहुतेकांच्या मनामध्ये संभ्रम तयार झालेला आहे. आता हे पैसे कोणाला मिळणार, केव्हा मिळणार, का ते फक्त दिव्यांग व्यक्तींनाच भेटणार का इतर लाभार्थ्यांसाठी सुद्धा ही वाढीव तरतूद करण्यात आलेली आहे, याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, राज्य सरकारकडून अधिवेशनात अतिशय महत्त्वाची घोषणा करण्यात आली आणि यामुळे दिव्यांग अनुदान योजनेतील लाभार्थ्यांमध्ये आनंदाची लाट पसरली. या अधिवेशनात सांगण्यात आलं की जे दिव्यांग आहेत, जे दिव्यांग योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना दर महिन्याला आता 2500 रुपये मिळणार आहेत. 18 तारखेला ही घोषणा अधिकृतरित्या करण्यात आली, पण या ठिकाणी एक घोळ झाला. बहुतेकांना हेच माहित नाही की ही जी वाढीव तरतूद आहे, जी 2500 रुपयांची तरतूद आहे, ती फक्त दिव्यांगांसाठीच आहे का इतर लाभार्थ्यांसाठी सुद्धा आहे. आता फक्त दिव्यांग लाभार्थ्यांनाच याचा लाभ मिळेल तर मग बाकीच्या लाभार्थ्यांनी काय करायचं असा प्रश्न बहुतेकांच्या मनात तयार झालेला आहे. उरलेल्या योजनांचं काय होईल? विधवा महिला लाभार्थी, वृद्धापकाळ निवृत्ती योजना, श्रावणबाळ योजना यांसारख्या योजनांमध्ये सहभाग घेणारे लाभार्थी यांचं काय होईल? त्यांचा कुठलाही उल्लेख सरकारने केलेला नाही. त्यामुळे अनेकांना मनात निराशा आलेली आहे. बहुतेकांना असं वाटत होतं की सर्वच योजनांमध्ये ही वाढ करण्यात आलेली आहे, परंतु फक्त दिव्यांग लाभार्थ्यांना लाभ मिळणार असल्यामुळे बाकीच्यांच्या मनात निराशा पसरली आहे. अधिवेशनात दिव्यांग मंत्री श्री अतुल सावे यांनी पत्रकारांसमोर जाहीर केलं की आता दिव्यांग बांधवांना 2500 रुपयांचं अनुदान देण्यात येणार आहे, म्हणजे वाढीव अनुदान भेटणार आहे. पहा मित्रांनो, एक गोष्ट चांगली लक्षात घ्या की 2500 रुपयाचं वाढीव अनुदान हे फक्त दिव्यांग लाभार्थ्यांनाच भेटणार आहे, पण यावेळी बाकीच्या लाभार्थ्यांना काय मिळेल याच्याबद्दल मात्र सरकारने काही सांगितलेलं नाही. याविषयी थोडासा सुद्धा उल्लेख सरकारने केलेला नाही. पण जर आपण सरकारच्या मागच्या योजनांचा अभ्यास केला, मागच्या योजनांकडे गंभीरतेने पाहिलं तर काही गोष्टी आपल्याला स्पष्टपणे दिसून येतात आणि त्या म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत येणाऱ्या पाचही योजनांमध्ये सारख्याच प्रमाणात आधी वाढ करण्यात आली. म्हणजे सुरुवातीला 300 रुपये मिळत होते, ते 300 रुपये वाढून 500 करण्यात आले आणि 500चे 800 आणि 800 रुपये वाढून नंतर तीच रक्कम 1500 दर महिन्याला करण्यात आली. अशा प्रकारे टप्प्याटप्प्याने वाढ करण्यात आली. या सर्वच योजनांमध्ये आपल्याला वाढ झालेली दिसली, लाभार्थ्यांना जास्त लाभ मिळायला लागला आणि हा जो लाभ होता हा या योजनांचा लाभ घेणाऱ्या सगळ्याच लाभार्थ्यांना समप्रमाणात होता, म्हणजे कोणत्याही लाभार्थ्यांमध्ये भेदभाव केला जात नव्हता. पण यावेळेला मात्र चित्र वेगळं आहे. यावेळच्या निर्णयामुळे फक्त दिव्यांग लाभार्थ्यांना 2500 रुपयाचा वाढीव लाभ मिळणार आहे आणि बाकी सर्व योजनेतील लाभार्थ्यांना आधी जितकी रक्कम दिली जात होती तेवढीच रक्कम दिली जाणार आहे. आता ही गोष्ट या ठिकाणी नक्कीच विचार करण्यासारखी आहे. आता आपल्यासमोर एक महत्त्वाचा प्रश्न येतो की ही जी वाढीव तरतूद आहे, हा जो वाढीव लाभ आहे, हा दिव्यांग व्यक्तींना, दिव्यांग लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्यापासूनच चालू होईल का, म्हणजे ऑगस्ट महिन्यापासूनच त्यांना दिला जाईल का? तर हा सगळ्यांसाठी चिंतेचा विषय बनला आहे. तर या ठिकाणी आपण एक गोष्ट नमूद करण्यासारखी आहे की ऑगस्ट महिन्याच्या आठवड्यात पैसे जमा होतील या प्रश्नाचं उत्तर सरकारने स्पष्टपणे दिलेलं नाही. जर सरकारला ऑगस्ट महिन्यामध्येच ही वाढीव तरतूद द्यायचं सरकारने ठरवलं असतं तर ऑगस्ट महिन्यामध्ये लाभार्थ्यांना 2500 रुपये मिळाले असते, पण तशा प्रकारचा कोणताही GR सरकारने काढलेला नाही किंवा तशा प्रकारची कोणतीही घोषणा सरकारने केलेली नाही. मग याचा अर्थ आपण काय घ्यायचा की ऑगस्ट महिन्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत दिव्यांग लाभार्थ्यांना 2500 रुपये मिळणार नाही. तर मित्रांनो, तुमच्यासमोर आता प्रश्न उभा राहतो की ही जी 2500 रुपयांची वाढीव अनुदान देण्याची प्रक्रिया आहे ही पुढे कायम राहणार का? तर जोपर्यंत सरकारकडून अंतिम प्रक्रिया किंवा अंतिम GR किंवा अंतिम निवेदन सादर केल्या जात नाही तोपर्यंत फक्त 1500 रुपयांचाच लाभ लाभार्थ्यांना मिळणार आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल की ऑगस्ट महिन्यामध्ये 2500 रुपये मिळणार नाही, त्याच्यामुळे तुमच्या मनात काही चिंता असतील, काही संभ्रम असतील तर ते तुम्ही तुमच्या डोक्यातून लगेच काढून टाका. आता या लाभाविषयीची कोणतीही अंतिम प्रक्रिया सरकारने अजून तरी जाहीर केलेली नाही, मी तुम्हाला आधीच सांगितलंय. पण जेव्हा शासन निर्णय होईल त्यानंतर सरकार SOP करेल, म्हणजे काय तर स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर प्रकाशित करेल आणि या SOP मध्ये स्पष्टपणे सांगण्यात येईल की कोणते कागदपत्र आवश्यक आहेत, लाभार्थ्यांसाठी निकष काय आहेत, तर अर्ज भरताना तुम्ही तो ऑनलाईन भरू शकता का ऑफलाईन भरू शकता, अशा प्रकारची महत्त्वाची माहिती आपल्याला त्या SOP मध्ये देण्यात येईल. आधार क्रमांक, UIDC संबंधित कागदपत्रे लागतील का, या संबंधीची सर्व माहिती सरकारकडून घेण्यात येईल. आता हे सर्व टप्पे पूर्ण झाल्यावरच अनुदानाची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल, म्हणून थोडा वेळ लागू शकतो, पण एकदा का प्रक्रिया चालू झाली, एकदा का प्रक्रिया चालू होऊन पूर्ण झाली आणि सुरळीतपणे चालायला लागली तर लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये 2500 रुपयाचा वाढीव लाभ हा यायला सुरुवात होईल. आता बहुतेक लाभार्थ्यांच्या मनात एक प्रश्न नक्की येत आहे की पैसे कधी जमा होतील. आता पैसे ऑगस्ट महिन्यात तर जमा होत नाहीयेत, पण ते पुढच्या महिन्यात जमा होतील का त्याच्यानंतरच्या महिन्यात जमा होतील? तर या ठिकाणी आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. या संबंधीची अधिकृत तारीख अजून सरकारने जाहीर केलेली नाही. संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होण्यास 3 ते 4 महिन्याचा कालावधी लागू शकतो. आणि जर कोणी म्हणत असेल की पुढच्या महिन्यापासून लगेचच तुमच्या अकाउंटमध्ये पैसा जमा होईल, तर अशा प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका आणि खरी माहिती जर तुम्हाला माहीत करून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता हा मुद्दा झाला 2500चा लाभ मिळवणाऱ्या लाभार्थींविषयी, पण ज्यांच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये दर महिन्याला जमा होतात परंतु बऱ्याच महिन्यांपासून 1500ची रक्कम जमा झालेली नाही, तर याच्या मागे कोणती महत्त्वाची कारणं आहेत हे सुद्धा तुम्ही माहीत करून घ्या. पहा मित्रांनो, जर अजून तुमच्या खात्यात 1500 रुपये जमा झाले नसतील तर तुम्ही एकतर KYC पूर्ण केलेली नसेल, तुमचं मोबाईलचं जे व्हेरिफिकेशन आहे ते व्हेरिफिकेशन झालेलं नसेल, त्याची तपासणी झालेली नसेल किंवा तुमचं कोणते तरी डॉक्युमेंट आहे ते अपडेट नसेल, या कारणांमुळे तुम्हाला मागच्या बऱ्याच महिन्यांपासून संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळालेला नाही. आणि इतकं सगळं करून सुद्धा जर 1500चा निधी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होत नाही तर तुम्ही काय करायला पाहिजे? तुम्ही सरळ तहसील कार्यालयात जायचं आणि तहसील कार्यालयात जाऊन या योजनेसंबंधी संपूर्ण माहिती घ्यायची, कारण तहसील कार्यालयात तुम्हाला विश्वासार्ह माहिती नक्कीच मिळेल. आणि तिथे तुम्ही विचारायचं की या योजनेचे पैसे माझ्या अकाउंटमध्ये जमा होत नाहीये तर याच्या मागे काय कारण असेल. तुम्हाला त्या ठिकाणी A to Z पासून सगळी माहिती मिळेल. आणि तुम्ही अजून एक महत्त्वाची गोष्ट करू शकता, जर तुम्हाला बऱ्याच महिन्यांपासून लाभ मिळालेला नाही तर तुम्ही नवीन फॉर्म भरला पाहिजे. जर तुम्ही नवीन फॉर्म भरला आणि तो सरकारी कार्यालयात गेला तर सरकारी कार्यालयात असा अलर्ट जातो की ही व्यक्ती लाभार्थी आहे आणि अजून याला योजनेचे पैसे मिळालेले नाही. सरकारच्या डेटाबेसमध्ये तुमचं नाव सेव्ह केले जाते आणि अशा प्रकारे जी चूक सरकारकडनं आधी झालेली आहे ती सुधारून सरकार तुमच्या खात्यामध्ये लगेच तात्काळ 1500 रुपये पाठवते. आता त्यामुळे कोणताही वेळ न घालवता ताबडतोब प्रक्रिया पूर्ण करून घ्या, नवीन फॉर्म भरा, DBT KYC update करा आणि वेळोवेळी या सगळ्यांचा फॉलोअप घ्या, म्हणजे तुमचं नाव यादीमध्ये अपडेट राहील. राज्य सरकारने विधवा महिलांसाठी काही गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना अशी आशा होती की त्यांना सुद्धा या वाढीव निधीचा लाभ मिळेल, परंतु दुर्दैवाने सरकारने तर सध्या याविषयी काहीही सांगितलेलं नाही, एकही शब्द तोंडातून काढलेला नाही. त्यामुळे महिला वर्गामध्ये प्रचंड नाराजी आहे. परंतु जर सरकारवर दबाव वाढत आहे, तर सरकारवर दबाव टाकण्यात आला आणि तो वाढायला लागला तर या संदर्भात आपल्याला नक्कीच पॉझिटिव्ह अपडेट येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, मी आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वाचा ठरला असेल. 2500 रुपयांचा जो वाढीव लाभ आहे तो नेमका कोणाला मिळेल याविषयी तुमच्या मनात काही शंका असतील तर या व्हिडिओतून तुमच्या त्या शंका सुद्धा दूर झाल्या असतील. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.